नमस्कार सर्व शेळीपालक बंधूंनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज आपल्या तिन्ही दोन शेळ्यांची डिलिव्हरी झालेली आहे. आता ही पांढरी जी पाट दिसते ती रात्री झाली, तिनं एक पाट दिलेली आहे. आणि जी ती मोठी शेळी दिसते तिनं आता सकाळी जस्ट आता सकाळी झालेली आहे, तिनं ती तीन पिल्ले दिले होते. पण मग काय झालं प्रॉब्लेम की शेळीचं म्हणजे एक पिल्लं पहिला बोकड जो पांढरा आहे तो आला चांगला, आणि 2 नंबरचं जे पिल्लू दिलं तिनं त्याचं पूर्ण आतलं जो भाग आहे आतडी फुफ्फुस ते सर्व त्याचं बाहेर होतं. तर बाहेर आल्या आल्या ते 2-3 मिनटातच दगावलं, त्यामुळे ते जगू शकले आणि पूर्ण आतडी वगैरे सर्व त्याचं बाहेर होतं. जन्मताच होतं अचानक, त्याचा काही नियम नसतो. तर का कशामुळे झालं ते काही आपल्याला अजून सांगता येणार नाही, कारण मी डॉक्टरला काही विचारलं नाही आहे होतं. आणि दुसरं 3 नंबरचं पिल्लू आलो, ती पाट आहे बघा काळी, ती थोडी कमजोर आहे, पण मग व्यवस्थित आहे, दूध वगैरे व्यवस्थित पिते मी तर बघा मित्रांनो. तर काय शेळीपालनात असे प्रॉब्लेम होत असतात अचानक, काही कंटेन काही कमी कमी जास्त जर झालं तर होऊ शकतं अचानक. तर बघा हे या मोठ्या शेळीचे पिल्ले आत्ताचे सकाळचे. आणि हे जर आपण हे जे दिसते पाठ, तरी आपण ह्या पाठीला पहिल्या त्याच्या पाठीला काठीवाडी बोकड क्रॉस केला होता. आपल्याकडे जो पहिला काठीवाडी बोकड होता तो पण क्रॉसिंग होता, गावरान क्रॉसिंग, प्युअर काठीवाडी नव्हता. तर बघा काठीवाडीचं रिझल्ट एकदम खतरनाक. एका दिवसाचं पिल्लं फक्त रात्रीचा 12 तासाचं अंतर आहे ह्या पिल्लांचं, यांचं आणि याचं 12 तासाचं अंतर आहे फक्त. तर बघा एक नंबर म्हणजे 10 मिनटात, अवघ्या 10 मिनटात हे पिल्लू दूध प्यायला लागलो, तेच त्याचं व्यवस्थित व्यवस्थित आणि पळायला लागलो होतं बरं का काठीवाडी क्रॉसिंगचा रिझल्ट. आणि एक तासानंतर थोडे चालायला लागले, उठायला लागले, म्हणजे गावरांचं थोडं यावेळी जरा प्रॉब्लेम झाला. तर हे बघा खतरनाक रिझल्ट दिला काठीवाडीची पाठ, काठीवाडी प्लस गावरान असा रिझल्ट असतो. लंबी लंबे लचकर पूर्ण माफी मरण मित्रांनो, उंच पूर्ण, तर बघू शकता. तर झालं ओके. तर मग आता शेळ्या डिलिव्हरी झालेल्या आपल्या पूर्ण. आता हे पिल्ले 20 दिवसाचे पिल्ले, हे लाल शेळीचे 3 शेळ्याचे 5 पिल्ले झालेत आपले तयार. म्हणजे उत्पन्न वाढलं मित्रांनो डबल. आता 3च्या 3 पाठा, 2 बोकडे आपल्या पिल्लांमध्ये, तर 3 पाठा जरी गडी ठेवल्या तर ह्या 3 आणि 3 6, म्हणजे 6 शेळ्या आपल्या आरामशीर होऊन जातात एका वर्षात. तर बघा आता शेळ्या पूर्ण डिलिव्हरी झालेल्या आहेत. तर शेळ्यांची काळजी घेणं खूप महत्त्वाची असते मित्रांनो, कारण शेळी डिलिव्हरी झाल्यावर का स्वच्छ धुवून घेणे, मॅग्नेशियम <clears throat> सल्फेटच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्याने काय होतं आहे, त्याच्यात एक बॅक्टेरिया असतात काशीवरचे, घाण लागली असती धुवून स्वच्छ निघली ना तर ते पिल्लांच्या पोटात जात नाही, कारण पिल्लांच्या पोटात गेल्याने काय तर इन्फेक्शन होतं आणि पिल्लांची मरतूक होते. त्यामुळे ही काळजी घेणं खूप आवश्यक असते शेळीपालनात. शेळी स्वच्छ धुवून घेतल्यावर नंतर पिल्लांना दूध पाजायचं, ते मग तुम्ही चीक पाजू शकता नंतर किंवा दूध पाजू शकता. तर बघा ही पहिल्या वेताची पाट, मस्त दिलेली, हिचं पण दूध व्यवस्थित येईल मित्रांनो. आणि आता जार पडायच्या अव्वल जर जार पडत नसेल तर तिला कमीत कमी बाजरे, उडदाची डाळ तिला थोडी थोडी खाऊ घालणे मित्रांनो. 50 ग्रॅम, 30 ग्रॅम, 40 ग्रॅम अशी जर बाजरी खाऊ घातली किंवा उडदाची डाळ खाऊ घातली तर जार लवकर पडतो मित्रांनो. त्यामुळं एवढं एक्सपायर बाटल्या वगैरे, एक्सपायर औषधी वगैरे काही द्यायची आवश्यकता नसते. तर अशा प्रकारे आपलं स्वच्छता पण ठेवणं आवश्यक आहे. बघा आता स्वच्छ करून आपण परत सर्व की व्यवस्थित केले, दूध पिल्लांना दूध पाजलेले, 3 पिल्लं झालेले आहेत, 5 पिल्लं. तर क्वालिटी बघा हिची, काठेवाडीची क्रॉसिंगची क्वालिटी काय होतं आहे बघा मित्रांनो. काळजी घेणं खूप आवश्यक असतं मित्रांनो पिल्लांची, कारण पिल्लंच आपली सर्व काही प्रॉफिट असतात. तर ही 19,000 शेळी बरं का, तुम्हाला मित्रांनो सांगतो, 19,000 शेळीनं आपल्याला जेमतेम 30,000 उत्पन्न देऊन टाकलेली. आता एक्सप्लेनमध्ये तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेल, तोपर्यंत बघा हे. तर मित्रांनो अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका मित्रांनो. तर आपल्या एवढ्या शेळ्या मित्रांनो, भरपूर जणांना आपला फार्म पाहायचं होतं. आपला फार्म अजूनही छोटाच आहे मित्रांनो, आपल्याला आता हळूहळू वाढवायचं आहे आपलं. आता म्हणजे आपण शेळीपालनात शेडवर ते जास्त खर्च काही करत नाही, आपण पोखरामधूनच शेळ्यांसाठी शेड बांधतो आहे, त्यामुळं एक्स्ट्रा पैसे लावायची गरज नाही. आणि आपण जेमतेम 10, 5, 20 शेळ्या एकदम खरेदी करत नाही, एक एक शेळी जी आवडली ती खरेदी करायची एक एक. कारण काय होतं माहिती आहे का, आपल्याला कमीत कमी समजत चालते की आपण शेळी कशी, एकदा 10 घेतल्या एकदाच प्रॉब्लेम येतात, त्यामुळे एक एक शेळी ते पण गावरान. आता गावरान शेळ्यांमध्ये आपण एक बोकड लवकरच घेणार आहे, ते कोणता बोकड ते नंतर बघूच. तर तुम्ही बघा पिल्लांची काळजी घ्या नक्कीच. आणि बघा आता एवढे पिल्लं झाले त्यांना आता औषधी म्हणजे पिंकू ग्राईप वॉटर पाजणं खूप आवश्यक आहे मित्रांनो. पिंकू ग्राईप वॉटरशिवाय राहायचंच नाही. जे आता माझ्या पिल्लांना तर आता पाजायचे पिंकू ग्राईप वॉटर, कारण आपल्या पिल्लांना आता पिंकू ग्राईप वॉटर त्या पहिले जे 20 दिवसाचे पिल्ले त्यांना आपण पिंकू ग्राईप वॉटर 20 दिवस दिलेली आहे. आता परत त्यांची बंद केलेली आहे, 1 महिन्याच्या आत मी बंद केली, त्यांना काही आवश्यकता वाटली नाही त्यामुळे मी बंद केली. आता या पिल्लांना पिंकू ग्राईप वॉटर आपल्याला द्यायची, कारण या बाई पिंकू ग्राईप वॉटर आपण आणली होती ती संपली, एवढीच राहिली आता, फक्त एवढीच राहिली. तिला आजच्या दिवस या तिन्ही पिल्लांना पुरून जाईल. उद्या आपल्याला परत नवीन पॅकिंग 50 रुपयाची आणावंच लागणार, कारण पिंकू ग्राईप वॉटरनं दूध पचनसाठी एकदम आवश्यक. आता या शेळीला एवढं दूध आहे, जर एखाद्या वेळचे बायचान्स आपलं लक्ष राहिलं तर पिल्लांनी पोटभर जर दूध पिलं मित्रांनो तर पिल्लांना पांढरी संडास लागू शकते, जुलाब लागू शकते, पोट फुगी होऊ शकते आणि पिल्लांची मरतूक होऊ शकते मित्रांनो. त्यामुळं पिंकू ग्राईप वॉटर 2-2 ml आपल्याला पाजावीच लागणार आहे. आता एवढी मोठी कास, एवढं मोठी कास मित्रांनो, आता कवळ्या पिल्लांना खूप जास्त दूध होऊन जाईन ते, त्यामुळं पिंकू ग्राईप वॉटरशिवाय आपण राहूच शकत नाही. पिंकू ग्राईप वॉटर 2-2 ml सकाळ संध्याकाळ दूध प्यायच्या अगोदर किंवा पिल्यावर दिली तरी चालते, काय हरकत नाही, त्याचं काही नाही, कमी जास्त केव्हा पण तर पोटातच जातं ते, त्यामुळं अगोदर काय नंतर काय सारखंच. तर आता आपली 19,000 शेळी, त्यामुळं तिला दूध आपण दुधावरच घेतली, दूध पाहून घेतलेली, त्यामुळं काही विशेष नाही मित्रांनो. तर पिल्लं तुम्ही बघू शकता, एक एक दिवसाचे पिल्लं झालेले आहेत. आणि हे आपले हे तर 5 पिल्लं मित्रांनो. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट व्हिडिओ लवकरच येईल आपला. तर कारण हिवाळ्यातसुद्धा काळजी घेणं खूप आवश्यक असते मित्रांनो, कारण आता हिवाळा चालू आहे, थोडी गरमी आता आभाळ पाण्यामुळं, पण हिवाळ्यात त्यांच्या अंगावर पोती राहते, डाल्याखाली कोंडायची शक्यतो, कारण आपल्याकडे जाळी असली तरी थंडी वाजते, कारण डाल्याखाली कोंडले समजा त्यांना या डाल्याखाली तर काय होतं आहे, थंडी लागत नाही आणि आपण वरून पोतं वगैरे काही टाकू शकतो, जेणेकरून पिल्लं सेफ राहतील, थंडी वाजणार नाही, पिल्लं यांच्या काही आजार होणार नाही, सर्दी वगैरे. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी नक्की इतरांना शेअर करा मित्रांनो. भेटू परत नवीन लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या शेळ्यांची.